हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी, म्हणजे खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि जास्त तेल पण नाही, तेलकट पण नाही होणार आहे. तर त्याच्यासाठी चला आता आपल्याला भाजी बनवायची आहे आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूयात. त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी प्रत्येक नवीन एखादा व्हिडिओ एखादा ब्लॉग्स अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता रेसिपी बनवूयात. सोयाबीनची भाजी बनवणार आहोत आणि ती थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत, कारण की मी दरवेळेस सोयाबीन पाण्यात भिजवून आणि ते तळून घेत असते. तर ह्यावेळेस बघू शकता मी फक्त अगदी चपात्या झाल्याच्या नंतर थोडंसं तव्यावरती तेल टाकलं आहे आणि अगदी थोडासा ब्राऊन कलर म्हणजे झाला आहे, तेवढंच भाजलेलं आहे. आणि आता त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी एक कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर, ती पण कट करून घेतली आहे. तर आता आपण ह्याला फोडणी घालूयात आणि आज खूप वेगळ्या पद्धतीत करणार आहे, साधी, कारण की काय होतं तळून वगैरे म्हटलं खूप जास्त तेल होतं भाजीमध्ये. तर चला आता आपण ह्याला फोडणी घालूयात आणि भाजी बनवूयात. सो आता आपली कढई गरम झाली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात फोडणीसाठी तेल. आणि आपण जरी तव्यावर जरी नाही गरम केले ना तर फोडणी घालायच्या अगोदर थोडंसं कढईमध्ये तेल घालून पण आपण थोडंसं परत म्हणजे ते भाजू शकतात, कारण की त्याला जास्त वेळ नाही लागत आहे, अर्धा ते 1 मिनटात छान भाजत आहेत. आणि आता आपलं तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे. आणि आत्ता ह्याच्यामध्ये घालूयात कांदा. तर आपल्याला अगदी म्हणजे जास्त घट्ट पण नाही बनवायची आणि खूप रस्सा भाजी पण नाही बनवायची, थोडासा म्हणजे रबरबीत बनवायची आहे. तर आता आपण कांदा छान परतून घेऊया. आणि आता आपला कांदा छान ब्राऊन कलरचा झालेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया.
आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालूया. तर आता मीठ घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आपल्याला अगदी 1 ते 2 मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे, आपलं टोमॅटो पूर्ण गाळ होईपर्यंत. आणि नंतर आपल्याला हे असं टोमॅटो पूर्ण गाळ यात मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतो, जो भाजीचा रस्सा आहे ना त्याची टेस्ट खूप भारी लागते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात तिखट. तर मी मसाला तिखट घालते, 1 चमचा घातलाय मोठा, हे घरी बनवलेलं मसाला आहे. आणि छान परतून घेऊयात. आणि आता ह्याच्यामध्ये घालूयात सोयाबीन. ते मी फक्त परतून घेतलं होतं अगदी थोडंसं तेल टाकून. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि म्हणजे ह्याला जरा शिजायला वेळ लागणार आहे, कारण की आपण जेव्हा सोयाबीन भाजून वगैरे घेतो ना, भिजून घेतो आणि तळून घेतो, तर त्याला जास्त वेळ नाही लागत आहे, पण याला थोडासा वेळ लागतो. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. सोयाबीन पण आहे ते पण पूर्ण आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला सुकी भाजी करायची आहे तरी पण ह्याला शिजायला आपल्याला ह्याच्यामध्ये जास्तच पाणी घालायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात कोथिंबीर राहिलेली, आपण अगोदर आधी थोडी घातली होती आणि आत्ता राहिलेली घालूया. आणि ह्याला आता आपण 5 ते 6 मिनटं झाकण घालून ठेवूयात, कारण की लवकर शिजतं झाकण घातलं तर. तर बघू शकता आता ह्याला 5 मिनटं झालेले आहेत आणि आत्ता मी झाकण काढलं तर सोयाबीन मस्त शिजलाय. बघू शकता पूर्ण शिजलेला आहे आणि भाजून घेतला ना तो लवकर शिजतो. तर आता आपल्याला ह्याच्यात हे पाणी आहे ना, हे पाणी आटण्यासाठी अजून आपल्याला 2-3 मिनटं कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे.
तर बघू शकता आता आपली भाजी छान मस्त शिजलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि ह्याला तर बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे. खूप जास्त रस्सा पण नाही केला आणि खूप जास्त सुकी पण नाही. तर आता आपण गॅस बंद करूयात. तर बघू शकता आपली आता भाजी शिजलेली आहे आणि आपण गॅस बंद केल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये काढूयात. तर खूप छान झाली भाजी आणि माझी तर सगळ्यात फेवरेट आहे, पण मी दरवेळेस वेगळ्या पद्धतीमध्ये बनवत असते आणि आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवली. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढूयात. तर बघू शकता खूप छान अशी आपली सोयाबीन भाजी झालेली आहे आणि मेन म्हणजे खूप सोप्या पद्धतीमध्ये अगदी 5 मिनिटात होणारी सोयाबीन भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघू शकता की आज मी माझ्या फक्त एकटीसाठीच ही रेसिपी बनवलेली आहे, कारण की रुद्रांशच्या पप्पाला जर म्हणजे पाहिजे असेल तर त्यांना अशा पद्धतीत अजिबात नाही आवडत आहे. तर आज मी फक्त माझ्या एकटीसाठीच ही रेसिपी बनवलेली आहे आणि मला सोयाबीनची भाजी मेन म्हणजे मला खूप आवडते, कशी पण बनवा मला खूप आवडते. तर आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवली, कारण की काय होतं की दरवेळेस मी तळून घेत असते जे सोयाबीन आहे ते, आणि काय होतं मग भाजी खूप तेलकट होती. तर म्हटलं आज आपण वेगळ्या पद्धतीमध्ये बघूयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला आयकॉनचं बटन आहे त्याला ऑलवर प्रेस करा, जेणेकरून मी कधी पण व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.